बापा बंड्या, तुला असं का लागला? मस्त नवीन घर वगैरे बांधलास, पूर्ण हेअरस्टाईल वगैरे पूर्ण बदलवूनच टाकलास ना असा. पहिली असाच दिसत होतास ना, आता सिटीमध्ये राहायला आलास तर पूर्ण अलग दिसतस ना.
बुड्या बाबाजी, मला नोकरी लागली युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत ना. आता नोकरी म्हणलं तर ऑफिसमध्ये सुद्धा टापटीपमध्ये जावं लागते आणि सर्व पैसा पाणी वाढला तर आता पूर्ण घर वगैरे बांधूनच टाकलं होता. आता बुडा बाबाजी, मला बाहेर जावाचं, एक meeting आहे माझी.
ठीक आहे, जा जा, आता मोठा लोक झालास तर जा.
आता आजची meeting ठेवण्यामागेचा उद्देश असा आहे का आपल्याला असं 5 महिन्याचा कार्यकाळ जसा वाढला आहे, आपल्याला त्याच्यावर शांत न बसता आपण समोरची पायरी लढा लागेल आपल्याला.
हो, पण आपल्या तालुक्यातील संघटनेतील पोरं पोरी आपले युवा कार्य प्रशिक्षणार्थी आपल्याला साथच देत आहेत ना.
हो ना, वरच्यावर आपण meeting घेतो पण पोरांचा सहकार्य काही भेटत नाही आपल्याला. बघा बे मित्र आणि मैत्रिणींनो, कोणी साथ देवो का नको देवो, पण आपली meeting होणार म्हणजे होणार. बाकी कोणी येत नसतील तरी आपले इरादे जरी मजबूत असतील तर नक्कीच आपल्याला यश मिळेल. मित्रांनो, आपल्या सर्वांचा उद्देश एकच ठेवा का जोपर्यंत यश मिळत नाही तोपर्यंत आपल्याला लढतच राहावं लागणार आहे आणि संघर्ष आपल्या वाटेला आहे हे पहिलेच आपल्या ध्यानात असू द्या. संघर्ष आणि लढा फक्त आपल्या युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांच्याच वाटेला आले नाही, तर असे अनेक आपल्यासारखे बरेच काही संघटना झाल्या, त्यांना सुद्धा या संघर्षाला सामोरं जावं लागलं होतं. मोठमोठे थोर व्यक्ती सुद्धा, थोर महापुरुष सुद्धा या लढ्यापासून वाचले नाही किंवा संघर्षापासून वाचले नाही, तर आपण शेवटी माणूसच आहोत मित्रांनो. प्रभु श्री राम जी के पास क्या नहीं था दोस्तों, जो उनको 14 वर्ष का वनवास काटना पड़ा, तो हम तो कुछ नहीं है. बाबा साहब भी अपनी परिस्थिति की वजह से पीछे नहीं हटे, अपनी गरीबी की वजह से पीछे नहीं हटे, वो लड़ते रहे, वो संघर्ष करते, फिर भी हम इंसान है दोस्तों. एकदम बरोबर आहे बंडू बोलताय ते.
हो, बंडूचं एकदम खरं आहे. मग आम्ही आता जॉईनिंग करायची का नाही करायची 5 महिने वाढी मिळाला तर?
का बरं आपण जॉईनिंग नाही करायची? आपण 5 महिने जॉईनिंग करून सुद्धा लढा देऊ शकतो मित्रांनो. 5 महिन्याचे 50,000 आपल्याला मिळाले तर आपण 2 महिने कोणत्याही कामावर न जाता आपण त्या 50,000वर गुजारा करून आझाद मैदानावर पूर्ण भव्य मोर्चा करू शकतो मित्रांनो. सरकारच्या नाकामध्ये इतका दम करून टाकू की पूर्ण त्यांना असं वाटलं पाहिजे की यांना प्रशिक्षणार्थ्यांना काहीतरी पूर्ण रोजगार उपलब्ध करून दिला पाहिजे. आम्हाला आशा आहे की सरकार आमच्या समस्यांवर नक्की विचार करणार. 1.5 लाख युवा कार्य प्रशिक्षणार्थी आहेत मित्रांनो. उद्याचे आम्ही मतदार आहोत. उद्या कोणत्याही सरकारला उलथवून टाकण्याची आमची ताकद राहू शकते मित्रांनो.
तर 1.5 लाख प्रशिक्षणार्थी आपण सरकारची उलथापालथ करू शकतो?
म्हणून म्हणतो थोडासा डोक्यानं विचार करत जा. 1.5 लाख प्रशिक्षणार्थी आहेत, प्रत्येक जणाच्या घरी चार जण सदस्य असतातच. चार जण आपले घरचे सदस्य आणि नंतर आपले रिश्तेदार, आप्तेष्ट कोणी असतातच. त्यांच्या मनामध्ये सुद्धा आपण सरकारच्या बद्दल थोडी अफवा पसरवून टाकू की ही सरकार चांगली नाही, ही नाही आहे, असं नाही आहे. मग निवडणुकीमध्ये त्याचा पराभव नक्कीच होईल. मित्रांनो, हा झाला समोरचा विचार. सरकार आपल्यावर अशी वेळ येऊ देणार नाही, आपल्या सर्व मागण्या पूर्ण करून देईल नक्की. याच्यासाठी आशावादी राहा मित्रांनो सर्व तुम्ही. तुम्ही सुद्धा भावांनो आणि बहिणींनो फक्त मोबाईलवर फक्त हे meetingचे व्हिडिओ बघता, मला बंडू भाऊला थोडा शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, असं काहीतरी लोकांना माहीत होऊ द्या. 1.5 लाख प्रशिक्षणार्थ्यांना तुमच्या एका लाईकनं आणि एका सबस्क्राईबनं सरकारची पूर्ण अशी हलवून टाकतो बघा.